महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जुन्या भांडणाचा राग मनात धरून गावातील महिला पुरुषांना बेदम मारहाण, लाठी, कोयता, लोखंडी रॉडने मारून केले गंभीर जखमी. गंभीर जखमीच्या डोक्यात कोयत्याने हल्ला, हातपायाचे हाड मोडले. जखमी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल. अजामीन गुन्हे दाखल असून आरोपी मोकाट. परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील गाव येथील श्रीराम वस्ती दोन गटात झालेल्या वादाचे पर्यवसान तुंबळ हाणामारीत झाले. वाद मिटवण्यासाठी दोन्हीकडील लोकांना गावातील मंदिराजवळ वाद मिटवण्यासाठी बोलावले असता एका गटातील पुरुषांनी चौरे परिवारातील वृद्ध महिला सदस्यांवर हल्ला करून बेदम मारहाण केली. या प्रकरणात दोन वृद्ध गृहस्थांच्या डोक्यावर लोखंडी गजाने मारहाण करून गंभीर जखमी केले. महिलांनाही बेदम मारहाण केली. यामध्ये चौरे परिवारातील 6 जण, त्यात महिला व पुरुष ही आहेत. मागील 6 दिवसांपासून त्यांच्यावर परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत, परंतु दखलपात्र गुन्हे दाखल झाल्यावरही आरोपी मात्र मोकाटच आहे, असे तक्रारदारांनी महाराष्ट्र टुडेशी बोलताना सांगितले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.
काय नाव मामा तुमचं?
नाना बाबा आप्पा चौरे.
बर, कुठले तुम्ही?
मंडसगाव.
मडसगाव.
हा.
काय झालं, घटना नेमकी काय झाली?
काय हा.
तुम्हाला जी मारहाण झाली, तर म्हणजे काय कारण काय होतं मग मारहाणीचं कारण काय? भांडण जे झालं त्याचं कारण काय?
कारण काहीच नव्हतं. सरपंच आला, आदल्या दिवशी थोडी भांडणं झाली.
बर.
तर सरपंच आला आमच्या घरला, म्हणला चला बाबा बैठका टाकून मिटवू.
तुमच्या गावचा सरपंच?
हा.
हा.
तर आम्हाला मिटवा म्हणून आम्ही गेलो तर आपलं मोकळ्या हाताने.
बर.
मग सरपंच ते आपल्या घरी गेला, आम्हाला तिकडे मंदिराकडे लावून.
बर, म्हणजे सरपंच आला, तुम्हाला तिथं मंदिराजवळ बोलून घेतलं आणि निघून गेला.
ते निघून गेला.
बरं, तिथं तंटामुक्ती अध्यक्ष होते का?
ते पाहता गावाचे कोण तंटा मग ते तिथं आम्हाला गेलं की त्याने मारा हाणाया सुरू केलं.
गावाचे? बरं बरं, हे होते का तिथं गावामध्ये मामा सरपंच राहते, ते सरपंच तर गेले तुम्हाला सोडून.
हा.
तंटामुक्ती अध्यक्ष होते का तिथं?
ते नव्हते, नव्हते.
नव्हते. बरं, तुम्हाला तिथं बोलवलं मिटवण्यासाठी, तिथं गेल्यावर तुम्हाला मारहाण केली.
हा, मिटवलं. हा, त्याने आधीच काट्या हे जमा करून ठेवल्या तिथे जवळ.
म्हणजे हे तुम्हाला जे डोक्याला मार लागलं, किती टाके पडले?
हा. हा, 10.
10 टाके पडले.
हा.
म्हणजे कशाने मारलं हे?
ते कोयता, एक कोयता होता तिच्या हातात, कोयत्याचाच बहुतेक मारायचे.
कोयता? होते, म्हणजे लोखंडी हत्याराचा मार.
हा.
बरं, किती लोक मारले तुम्हाला? किती लोकांनी?
ती तिघ जण होते, दोघ जण धराय होते मला आणि एक जण मारायला होता.
बर. आणि पोलिसांनी तुम्हाला विचारपूस करून गुन्हा दाखल केला का याच्यामध्ये, का आपोआप गुन्हा दाखल झाला?
नाही, आम्ही नाही.
पोलिसांनी जबाब घेतला का तुमचा? नाही.
पोलिसांनी जबाब नाही घेतला?
नाही घेतला.
जर तसाच तुम्हाला तुमची तक्रार नोंदवून तुम्हाला FIR देऊन टाकला का?
हा.
म्हणजे तुमच्या बयानाप्रमाणे गुन्हा दाखल नाही झाला?
नाही, नाही झाला.
बरं. तुमचं नाव काय मामा?
गोपाळ आप्पा.
बरं. आता ही जी मारहाण झाली तर या घटनेचं मूळ कारण काय? का म्हणून मारहाण झाली तुम्हाला?
मुलीला आमच्या सासरवासे मुलगी दिली होती.
बर.
आणि लईच मारायला लागली, मार म्हणजे मेली म्हण टाकून दिली देवाला.
बर.
आम्ही जायच्या टायमाला.
तुमच्या मुलीला?
हा.
किती वय आहे मुलीचं?
किती मुलं 12वीला आहे.
इकडे इकडे.
बरं बरं, म्हणजे मोठी मुलगी, तुमची मुलगी.
इकडे बघ.
हा, 12वीला आहे.
बरं बरं.
आणि 10वीला आहे मुलगा.
बरं, तुम्हाला कशाने मारलं?
मला रोडनं मार.
रॉड. कुठं कुठं मार लागला तुम्हाला?
इथे इथे.
तर हे फ्रॅक्चर झालं का?
हा, फ्रॅक्चर झालं हे इथे.
बरं, गावामध्ये तुम्हाला ज्यावेळेस बोलवलं होतं तर कोणी बोलवलं तुम्हाला?
हो.
म्हणजे
सरपंच, सरपंच.
सरपंच होते का त्या भांडणामध्ये?
नाही, आम्हाला लावून दिलं, ते पळून गेला त्याच्या गावात.
गावाचे तंटामुक्ती अध्यक्ष जे राहतात, कोणीच नव्हतं.
कोणी नव्हतं कोणी.
फक्त तुम्हाला तिथं बोलून घेतलं आणि मारायला सुरुवात.
त्यांनी काय केलं साहेब, आधी काटे तुमच्या वर सावलीला आणून ठेवल्या बजिरापाशी.
बर.
कोयती भीती काय त्यांनी आणायचे रोडची.
अच्छा.
काठी होती का एक होती.
काठ्या होत्या आणि राड सुद्धा होती.
आणि वरती रोड काट्या आज त्यांच्या हाताने होत्या, पण हे मार आम्हाला रोड.
राडचा मार.
हा.
बर. आता यांना जे डोक्याला मारलं ते रॉडनच मारलं?
आणि मग ती मुली
कोयता कोयता.
होय
कोयत्यानं मारलं?
कोयते ना मार.
म्हणजे मुलीला मारून टाकलं म्हणून आम्ही आणायला गेलो तिला.
तुमच्या मुलीला?
हा, मुलीला आता दवाखान्यात तरी घ्यायची बघा, जीव थोडा असला होता तिथे.
बर.
मग आम्ही मग मुलं पुतणे भाऊ पण आम्ही गेलो, सांगा कुठे काय बघत बघत गेलो.
पोलिसांनी तुमचा जबाब घेतला?
नाही गेलो.
म्हणजे जबाब नाही घेतला, तुम्ही गुन्हे दाखल झाले.
हो.
म्हणजे पोलीस इथं येऊन तुमचे जखमा वगैरे पाहिले का पोलीस?
नाही, नाही, कुणी आलं नाही.
नाही नाही, आलाच नाही.
रडू नका. ते तुमचं नाव सांगा.
ओश्या तोंडे.
हा?
ओश्या तोंडे.
बर. हे भांडण कुठं झालं म्हणजे कोणत्या गावात?
श्रीरामपूर वस्ती.
श्रीरामपूर.
हा.
भांडणाचं कारण?
भांडणाचं कारण मला हानमार करतात पहिल्यापासून, सळीत येत.
बर. बर.
मला कुठं बी रानात बी म्हणतात जीव मारते तुला.
कोण कोण म्हणते?
हे बारीक रावटोंडे म्हणतात.
बर. कोण आहे बारीक थोडे?
माझा भाई आहे.
बर.
हं.
म्हणजे तुम्हाला म्हणजे कसं बोलवून घेतलं तिथं?
आम्हाला बोलून घेतलं.
कोण बोलून घेतलं?
सरपंचानं बोलून घेतलं.
बर. आणि सरपंच त्यावेळेस ज्यावेळेस भांडण झालं त्यावेळेस सरपंच उपस्थित होते?
निघून गेले सरपंच, माणसं बोलून नेली आणि मारली.
बरं. तुम्हाला कोण मारलं? गडी माणसाने मारलं का बाईने मारलं?
मला गडी माणसानं मारलं.
कसं मारलं? कोणत्या म्हणजे काय होतं त्यांच्या हातात, काय होतं?
गज होता लोकांचा.
लोखंडाचा का? किती टाके लागले तुम्हाला?
हम्म. 5 टाके पडले.
5 टाके लागले.
हम्म.
तर ज्यावेळेस तुम्हाला मार लागला तुम्ही बेशुद्ध पडले?
मला चक्कर येऊन पडली, मग पुन्हा वरून लय हाणलं मला त्यांनी.
बर, मारलं.
हं, लय मारलं वरून बी पुन्हा.
बरं.
मिली म्हणून बी हानीत होते.
बर.
हं, डवचीत.
बर.
जीव गेला का कसा बघत आणि पुन्हा बी हानीत वरून.
बरं, नंतर पुन्हा मारहाण म्हणजे तुम्ही जमिनीवर पडल्यावर सुद्धा मारहाण झाली?
हं. जमीन पडल्यापासून पुढे त्यांनी लय मारलं जणू मला वरून.
बेशुद्ध झाल्यावर मारहाण झाली.
चक्कर येऊन पडले, मला रक्ताची उलटी झाली.
बरं, मग तुम्हाला ज्यावेळेस इथं आणलं सरकारी दवाखान्यात, कोण आणलं इथं?
हं. हं. माझ्या भावाने आणलं.
भावाने.
हं.
बरं, हे सांगा, आता तुम्ही ऍडमिट होऊन किती दिवस झाले?
आता 6 रोज झालं.
6.
हं.
आता ज्यावेळेस 6 दिवस झाले तुम्हाला इथे, तर दरम्यान 6 दिवसात पोलीसवाले आलते का तुमचा जबाब घ्यायला?
हं.
नाही आले?
नाही आले.
एक सुद्धा पोलीसवाला आला नाही?
एक सुद्धा आला नाही.
बरं, आता डॉक्टरचं म्हणणं काय?
आता डॉक्टरचं म्हणणं काय, आता मार आहे म्हणतात लई.
चक्कर वगैरे यायली का?
हा, चक्रा येतात मला.
बरं, उठल्या उठून बसल्यावर चक्कर येते.
हा, चक्रा येतात, डोकं दुखत आहे, डोक्यात मार आहे जास्त.
बरं बरं बरं, त्यामुळे डॉक्टरांनी थांबवलं.
हम्म. हा, त्यामुळे डॉक्टरांनी थांबवलं, सुट्टी दिली नाही.
बरं. तुम्हाला कोण मारहाण केली?
आम्हाला एका पोरीला धरलं, एक जण धरलं आणि एक जण मारलं.
बाईने मारलं का?
हा, बाई.
गडी माणसाने. कुठं मार लागला तुम्हाला?
डोक्यात मारलं.
बरं, डोक्यात टाके वगैरे पडले का? बरं, ज्यावेळेस हे भांडण झालं त्यावेळेस या ताईला मारताना म्हणजे तुम्ही पाहिलं का?
हा, ह्यांना मारलं.
म्हणजे यांना आधी मारलं का?
आधी पहिल्या दिवशी मलाच मारलं, एकटीला मारलं, मग दुसऱ्या दिवशी त्यांना मारलं.
बर, म्हणजे 2 दिवस मारहाण झाली तुम्हाला. आता हे कोण आहेत तुमचे?
नवीन बाईचा.
बर, म्हणजे हे भांडण भांडण्याचं मूळ कारण काय?
हो, कारण काय, आम्हाला शिव्या दिल्या म्हणून आम्हाला विचारायला गेलो तर आम्हाला सगळ्यांना धरून मारलं.
बर बर, मग तुम्हाला पोलिसांनी जबाब घेतला का तुमचा?
नाही.
नाही घेतला. किती दिवसापासून ऍडमिट आहे तुम्ही इथं?
6 दिवस.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.